की आपल्या काकाच्या पराभवासाठी, आपल्या एकुलत्या एक चुलत बहिणीच्या पराभवासाठी जी राजकारणात आहे, बाकीच्या नाहीये, हिचा पराभव करण्यासाठी अजितदादांना आपल्या 25-30 वर्षापूर्वी बहिणीच्या घरी रेड टाकणारे अमित शहा आणि देवेंद्र फडणवीस प्रिय झाले. दादांनीच सांगितलं ना की माझ्या बहिणींची तर 30 वर्षापूर्वी लग्न झालेत, आता त्यांच्या घरी इन्कम टॅक्सच्या रेड येत आहेत, त्यांचं सोनं तपासतायत, हे करतायत. आता त्यांच्यासाठी अजितदादा आदरणीय अमित भाई शहा, आदरणीय देवेंद्रजी फडणवीस म्हणतायत आणि पवार साहेब विलन झालेत. कोण कोणाचं ऐकत नसताना तुम्ही आमचं एवढं ऐकताय, ह्याच्यात फार मोठी गोष्ट आहे. एका शेतकऱ्याला आपल्या शेतामध्ये काम करत असताना एक अजगर सापडला, छोटासा असा. आता अजगरामध्ये विष नसता, फार फार तर आपल्याला विंचू चावल्यावरती जेवढ्या वेदना होतात किंवा थोडीशी हे होती ना, तेवढंच विष अजगरामध्ये असतं. अजगर प्रचंड शक्तिशाली असतो, तो आपल्या सर्वांची शरीरातली 208 हाडं जी आहेत ना ती मोडू शकतो, पण त्याच्यामध्ये विष अजिबात नसतं. तर तो अजगर, तो शेतकरी म्हणतो अरे हा असाच थोडासा आजारी दिसतोय, कमकुवत झालाय, त्याला घरी घेऊन येतो, त्याला सांभाळतो. तो अजगर हळूहळू मोठा होतो. तो अजगर पूर्ण घरात फिरत असतो, इकडे फिर तिकडे फिर, सगळं किचन बेडरूम सगळीकडे फिरत असतो, शेतात त्याच्यासोबत जा मागे जा. शेतकरी त्याला खाऊ पिऊ घालतो. अजगर मोठा मोठा होतो, चांगला 8-10 फुटाचा उंच असा लांब होतो, 60-70 किलोचा होतो. तो अजगर अचानक आजारी पडतो. शेतकऱ्याला चिंता वाटते की मी पाळलेला अजगर एवढा लहानाचा मोठा झाला, एवढा चांगला 50-60 किलोचा झाला, अचानक आजारी पडला, तो 30 किलोचा झाला, एकदम छोटा. तो अजगर 30 किलोचा झाला. तो एका डॉक्टरकडे घेऊन गेला, जळगावमधल्या डॉक्टरला दाखवलं. त्यांनी सांगितलं डॉक्टर साहेब हा गेले 15 दिवस काहीच खात नाहीये, मी त्याला चिकनही देतोय, सगळं देतोय, तो जे जे खातो ते ते देतोय, पण तो काय खायला तयार नाही. डॉक्टर म्हणले ह्याला तुम्ही 2 दिवसांनी घेऊन या. जळगावची माणसं फार हुशार, एकदम कॉन्फिडन्स त्यांना. ते म्हणले ह्याला 2 दिवसांनी तुम्ही घेऊन या माझ्याकडे. तो शेतकरी त्याला परत घरी घेऊन आला, परत 2 दिवसांनी त्या अजगराला डॉक्टरकडे घेऊन गेला. मग डॉक्टर म्हणले आता तुम्ही काय बोलू नका, मी जे प्रश्न विचारतो त्याचं उत्तर द्या. ते म्हटले हो सांगा. म्हणे आता मला सांगा, तुम्ही जिकडे झोपता तिकडेच हा अजगर झोपतो? म्हटले हा, मी जिकडे झोपतो तिकडेच हा अजगर झोपतो. आता मला सांगा तुम्ही उठताना हा अजगर कुठे असतो? तो म्हणला मी उठत असताना तो नेमका माझ्या पायापाशी बसलेला असतो, पायापाशी बसलेला असतो. अहो म्हटले हा आजारी बिजारी काही नाहीये, हा गेले 15 दिवस तुम्हाला गिळण्याचं प्रॅक्टिस करतोय आणि त्याच्यासाठी तो उपाशी राहिलाय, स्वतःचा कोठा वाढवण्यासाठी तो गेले 15 दिवस उपाशी आहे. तो जर तुमच्या पायापाशी बसून तुमच्या शरीराचं माप घेतोय की एवढं तोंड केलं तर बसेल का हा, एवढं तोंड केलं तर बसेल का हा, अजून मला किती दिवस उपाशी राहिल्यावरती याला गिळता येईल. मग त्या आजगाराने असं ठरवलंय. शेतकरी म्हणला अरे बाप रे, बरं झालं तुम्ही मला आज सांगितलं. आता तुम्ही यातला शेतकरी आणि अजगर समजून घ्या, कारण ही जळगावची माणसं फार हुशार आहेत आणि हे सगळे शेतकरी आहेत, हे असे अजगर रोज सोबत घेऊन फिरतात. खरं तर आता मामांनी उल्लेख केल्याप्रमाणे आपली निवडणूक ही आपली लढाई ही खरं तर दादांशी नाहीये, आपली लढाई त्या महाशक्तीशी आहे जी या देशातली लोकशाही संपवण्यासाठी निघालेली आहे. खरं तर या तालुक्यामध्ये किंवा खास करून विशिष्ट लोकांनी हे नेरेटिव्ह सेट केले की दादांसोबत पवार साहेबांची निवडणूक आहे. पनीरची आणि सोयाबीनची कधी आपापसात लढाई होऊ शकते का? पनीर पनीर आहे, सोयाबीन सोयाबीन आहे. कदाचित भाजी बनवल्यानंतर दिसेल एकसारखं, परंतु पनीरची आणि सोयाबीनची कधी आपापसात लढाई होऊ शकत नाही. पवार साहेब या महाराष्ट्राचा, बारामतीचा नव्हे तर या महाराष्ट्राचा आणि या देशाचा स्वाभिमान आहे. महाराष्ट्रातल्या मराठी माणसाचा तो स्वाभिमान आहे जो गेली 50 वर्ष जपण्याचं काम या पायजामा, टोपी आणि धोतरमध्ये राहणाऱ्या माणसांनी केलेलं आहे. कारण वहिनी साहेब बघितलं तर हा ग्रामीण भागातला किंवा बारामतीतला हा जो आमचा आजोबा असेल किंवा आमचे वडील असतील, ही पिढी एवढी हुशार आहे की यांनी या देशाला एक शरद पवार साहेब देण्याचं काम केलं. आणि कायम पवार साहेबांनी या ऋणात राहण्यासाठी धन्यता मानलेली की पवार साहेबांनी कधी हे म्हटलं नाही की मी हे केलं आणि मी ते केलं. पवार साहेबांनी सांगितलं की बारामतीकरांनी मला सेवेची संधी दिली, मला सेवेची संधी दिली आणि त्याचं कुठेतरी सोनं करण्याचं मी काम केलं की या समाजातल्या कष्टकरी, आदिवासी, वंचित, दलित, महिला या सर्व घटकांसाठी काम करण्याची संधी मला बारामतीकरांनी दिली. त्यांनी माझ्यावरती डोळे झाकून विश्वास ठेवला म्हणून मी देशाच्या पातळीवरती काम करू शकलो. हे पवार साहेबांचे विचार आहेत. आता लढाई एका वेगळ्या अंगानं चालू झाली. मी कालही उल्लेख केला, आधीही उल्लेख केला होता. इथे युगेंद्र दादा आले होते, अजून रोहित दादांशी आमची मिटिंग झाली नाही. मी युगेंद्र दादांना, ते माझ्यापेक्षा थोडे लहान आहेत, त्याच्यामुळे आम्ही सल्ल्याच्या स्वरूपात बोललो होतो की अजितदादांनी पवार साहेबांच्याकडून हे शिकलं होतं की साहेब कशा निवडणुका लढवतायत, कसं लोकांना आपलंसं करतायत. आता तुम्ही त्यांचे पुतणे आहात, तुम्हाला दादा कशा निवडणुका लढवणार आहेत हे शिकलंच पाहिजे आणि त्या अनुषंगानं आपली रणनीती आखायला हवी. खरं तर वहिनी साहेब, हा इथली जमीन जिरायत आहे, इथल्या माणसांची डोपी प्रचंड सुपीक आहे, इथली जमीन जिरायत आहे. थोडेसे पाण्याच्या कमतरतेअभावी आमचं राहणीमान थोडंसं जिरायत बागायत पट्ट्यापेक्षा थोडंसं 19-20 दिसेल, परंतु आमची बौद्धिक क्षमता एवढ्या उच्च दर्जाची आहे की ती आदरणीय पवार साहेबांच्या विचारांशी मेळ खाते. आणि इम्रान भाई, अकबर भाई, सगळेच आपण जमलेलात. मेरे अल्लाह के नबी रसूल ने फरमाया है कि कभी जालिम का साथ मत देना. अपने वालिद का दर्जा रखने वाले अगर पवार साहब को कोई धोखा देता है तो करबला के मैदान में हमें जवाब देना है कि उस जालिम का तुमने साथ दिया, जिस वालिद ने तुमको संभाल के यहां तक लाया उसको तुम नीचे दिखाने की कोशिश कर रहे. कभी भी जालिम का साथ मत देना. आम्ही त्यांच्याशी वैयक्तिक आमची लढाई नाहीये. काल परवा दादांच्या नातूच म्हणावं लागेल, कारण पदमसिंग पाटील त्यांचे मेहुणे, त्यांच्या नातवाने काल परवा भाषण केलं. पवार साहेब उस्मानाबादला निघून आल्यानंतर भाषण केलं. आम्ही आजही दादांना दादाच म्हणतो. त्यांनी सांगितलं की काल परवा काँग्रेस राष्ट्रवादीचे मोठे मोठे नेते इथे आले, भाषा बघा, आणि हे भ्रष्टाचारी नेते इथे येऊन, म्हणजे त्यांच्या वडिलांचं नाव घेतलं, त्यांच्या आईचं नाव घेतलं, दादांचं नाव घेतलं आणि काय सांगितलं की मोठे मोठे काँग्रेस राष्ट्रवादीचे भ्रष्टाचारी नेते इथे येऊन उस्मानाबादकरांना शहाणपणा शिकवतायत. अरे बाळा, तुझा जन्मही झाला नव्हता, तुझ्या घरातली एक एक फरशी आदरणीय पवार साहेबांच्यामुळे लागलेली. आणि मी तुम्हाला खरं सांगतो, तुम्ही किती लोक पदमसिंग पाटलांना भेटलेले आहेत मला माहित नाही. वहिनी साहेब तर घरचे ना रक्ताचे संबंध आहेत, पण पदमसिंग पाटील जर आज सदृढ परिस्थितीत असते तर ह्या सगळ्यांना घरातून बेदखल करून तो माणूस छाती ठोकून आदरणीय पवार साहेबांसोबत उभा राहिला असता. परंतु निसर्गासमोर कुणाचं काही चालत नाही, प्रचंड आजारी आहेत आणि त्या संधीचा फायदा घेऊन ही माणसं आदरणीय पवार साहेबांना नातू असा बोलतोय. पदमसिंग पाटलांचं पूर्ण एम्पायरच उभं राहिले पवार साहेबांच्यामुळे. या देशातला नाही, या राज्यातला एक एक माणूस हे सांगेल की पदमसिंग पाटलांचं एम्पायर पूर्ण अगदी फक्त पवार साहेबांच्यामुळे उभं आहे. आणि हे पदमसिंग पाटलांनी कधी नाकारलं नाही, पण नातवंड पवार साहेबांना भ्रष्टाचारी म्हणायला लागले. आपण ही निवडणूक कुठल्या दिशेने घेऊन चाललोय? म्हणून सुप्रियाताईंची निवडणूक ही सुप्रियाताईंपुरती मर्यादित नाहीये, लक्षात ठेवा. मी ज्या भागात राहतो, मीरा भाईंदरला मी राहतो, माझ्या घरापासून 10 किलोमीटर अंतरावरती रामभाऊ म्हाळगी प्रबोधिनी आहे, जे भाजप आणि RSSचं हेडक्वार्टर आहे. तुम्ही आता गुगल केलं तर सतीश धोंड नावाचे महाराष्ट्राचे RSSचे संघटक आहेत, मी नावासहित सांगतोय. तर आम्ही तिथे गेल्यावरती भेटतो आजूबाजूला, कारण मी ज्या आमदारांच्याकडे PA होतो त्यांच्या घराला लागूनच ती प्रबोधिनी आहे. तर आम्ही भेटल्यानंतर त्यांना समजलं की मी बारामतीचा आहे, तर अरे बापरे म्हटले, आमच्या तर एकदम कट्टर शत्रूच्या गावचे आहेत तुम्ही, भाषा बघा. बरं, पवार साहेबांनी या महाराष्ट्रात कधी कोणाला शत्रू नाही म्हणले, कधीच नाही म्हणले. या बारामतीत अनेक लोकांनी विरोध निवडणुका लढवल्या, कधी एखाद्याने सांगावं त्याच्या घरावरती इन्कम टॅक्सची रेड झाली, कधी सांगावं CBI वाले त्यांच्या घरी आलेत. ते सतीश धोंड मला म्हणले की साधारणतः 1989 पासून पवार साहेब या महाराष्ट्राचे कारभारी झाले. तोपर्यंत बॅरिस्टर अंतुले साहेब, वसंतदादा ही सगळी मंडळी हयात होती, काँग्रेसमध्ये ऍक्टिव्ह होती, राजीव गांधी होते सोबत. परंतु 89 पासून पवार साहेब पूर्ण वेळ महाराष्ट्राचे कारभारी झाले. म्हणजे 89 ते आतापर्यंत गेले 35 वर्ष आम्ही या माणसाला संपवण्याचा प्रयत्न करतो राजकारणातून. आमच्या सगळ्या मातृसंस्था त्याच्या पाठीमागे लागलेल्या आहेत, परंतु या महाराष्ट्रातल्या जनताच त्या माणसाच्या पाठीमागे एवढी खंबीरपणे उभी राहिली की आम्हाला ते शक्य होत नाही. आम्ही आता त्यांच्या घरातला एक माणूस हाताशी धरलाय आणि तो प्रयत्न करतोय, पाहूया देव यश देतो की नाही. विचार बघा तुम्ही. आता 85 वर्षाच्या पवार साहेबांना, पवार साहेबांचा थेट पराभव नाहीये याच्यात, सुप्रियाताई उभे आहेत, पवार साहेब कधीही पराभवाला घाबरलेले नाहीत. त्यांची लोकशाहीवरती प्रचंड श्रद्धा आहे की जे लोक निर्णय घेतील तो मला मान्य आहे.
म्हणजे RSS भाजपने हे ठरवून ठेवलेले की आम्हाला स्वतः पवार साहेबांशी भांडण करून किंवा राजकीय लढाई करून आम्हाला त्यांना हरवता येत नव्हतं, म्हणून आता घरातला माणूस सोबत घेतलेला आहे की पवार साहेबांचा पराभव करायचा, सुप्रियाताईंचा पराभव करायचा, म्हणजे पवार साहेबांची मान खाली जाईल. तर मी त्यांना सांगितलं, साहेब ही जी बारामती आहे, बारामती, त्या बारामती ही श्रीमंत महाराजा मल्हारराव होळकरांची जन्मभूमी, ही बारामती कविवर्य मोरोपंतांची जन्मभूमी, ही बारामती ज्यावेळेस अख्खी पेशवाई संकटात आली त्या पेशवाईला कर्ज देणाऱ्या बापूजी नायकांची बारामती आहे. ही बारामती या देशाला स्वातंत्र्य, समता, बंधुता, न्याय देणाऱ्या महात्मा फुलेंच्या जन्मभूमीच्या बाजूची बारामती आहे. आणि महात्मा फुलेंचा आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा शब्द जसाची तशा जीवनात उतरवून पुढे घेऊन जाणाऱ्या आदरणीय शरद पवार साहेबांची जन्मभूमी, एवढ्या संघर्षशील माणसांची ही बारामती, ती एवढ्या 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 सहजी हार मानणार नाही. आम्हाला कधी राजकारणात तह करायचा, कधी आपल्या माणसासोबत भांडायचं, कधी समोरच्या सोबत भांडायचं हे चांगलं कळतं. म्हणून मित्रांनो, गावात मी पाहतोय 2-4 दिवस आल्यापासून कोण कोणाला काय बोलतंय, कोण कोणाला काय बोलतंय. एक जण तर म्हणतो पाणी सोडायला तुम्ही आमच्याकडे येता, मतदानाला तिकडे जाता. पाण्याचा आणि लोकसभेचा काय संबंध आहे? ग्रामपंचायतचा आणि पाण्या, कालही मोरगावमध्ये आपण ह्याच लोकांच्या तक्रारी ऐकल्या की पाणी सोडण्याचा आणि ग्रामपंचायतचा संबंध काय, लोकसभेचा संबंध काय? तुम्ही लोकसभेत सुप्रियाताईंना मतदान दिलं होतं, महागाईवरती प्रश्न विचारा सरकारला, सुप्रियाताईंनी प्रश्न विचारले. तुम्ही सुप्रियाताईंना मतदान केलं होतं की आमची कांदा निर्यात बंदीवरती सरकारला प्रश्न विचारा, सुप्रियाताईंनी प्रश्न विचारला. तुम्ही सुप्रियाताईंना मतदान केलं होतं की डाळी आणि कडधान्य भारत सरकार बाहेरच्या देशातून आयात करतं, त्याच्यावरती प्रश्न विचारा, सुप्रियाताईंनी सरकारला प्रश्न विचारले. तुम्ही सुप्रियाताईंना मतदान केलं होतं की आमच्याकडे दुधाचं उत्पन्न आता वाढल्यानंतर ज्यावेळेस सरकार दुधाची पावडर बनवल्यानंतर त्या निर्यात बंदीला बंदी करतात, त्यावेळेस सुप्रियाताईंनी प्रश्न विचारले की ज्या ज्यावेळेस आमच्या शेतात पीक पिकतं त्यावेळेस जे पीक इतर आखाती राष्ट्रांमध्ये, कारण आखाती राष्ट्रांमध्ये काही पिकत नाही, आपण तिकडून तेल घेतो, आपलं अन्नधान्य इतर सगळ्या गोष्टी त्यांना देतो, त्यावेळेस तुम्ही निर्यात बंदी करता आणि शेतीमालाचे भाव पडतात. ज्यावेळेस 2 पैसे आम्हाला मिळायची वेळ येते त्यावेळेस तुम्ही बाजारभाव पाडता. हे सगळे प्रश्न सुप्रियाताईंनी त्या ठिकाणी विचारलेले आहेत. तुम्ही मणिपूरचा प्रश्न पाहिला असेल की मोदी साहेब तर प्रचंड मोठ्या मोठ्या गोष्टी करतात, आता तर ते फार हल्ली मंगळसूत्रावर झालेले. आता ज्या माणसाने 1961 साली सौभाग्यवतींना सोडून दिलं त्याच माणसाला मंगळसूत्राची जास्त काळजी. बरं, त्याच्यात 50% ज्यांची लग्नच झाली नाही, जे भाजप संघटना आहे त्यांनाच मंगळसूत्राची आणि कुंकाची जास्त काळजी. अरे बाबा, विवाह संस्था, कुटुंब संस्था, आणि समजा एखाद्या नेत्यांनी मुलाला मुलीला तिकीट दिलं, एवढ्या खालच्या भाषेत जाऊन बोलतायत की त्यांना हे कुटुंब व्यवस्थेतलं प्रेमच माहित नाही.
ही जी नाती गोती आहेत या कुटुंब व्यवस्थेचं त्यांना महत्व माहीत नाही. समस्या आहेत या ग्रामीण भागात, समस्या आहेत, आम्ही लहानपणापासून बघतोय. हा ग्रामीण भागातले चेहरे वहिनी साहेब इथे पाण्याच्या शिवाय दुसरी कोणतीही समस्या सांगणार नाही, बिलकुल सांगणार नाही, कारण हा कष्टकरी समाज आहे. 18 पगड जाती जमातीचा हा समाज आहे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळापासून किंवा हा आमचा जो भाग आहे, आपण साधारणतः ह्या परिसरात पिराचे उरूस होतात, तर आम्हाला त्या परिसरात विचारतात की तुमच्याकडे सगळे उरूसच कसे होतात. आम्ही सांगितलं की आमचा जो भाग आहे हा निजामशाहीमध्ये होता आणि त्या काळामध्ये जे पीर फकीर जे भ्रमंती करायचे किंवा या परिसरात असायचे, तर त्या पीर फकीरांवरती आमची श्रद्धा आहे. 18 पगड जातीची माणसं आपण इतरही आपण सप्ताह करतो, हनुमान जयंती करतो, तसेच पीर बाबांचा उरूस करतो. मी तुम्हाला आवर्जून सांगतो, अजितदादांनी एक मोठं संकट आपल्या दरवाजावरती आणून उभं केलं. ही लढाई फक्त लोकसभेची नाही, तुम्ही लिहून घ्या, निर्णय तर आपल्या बाजूनेच येणार आहे, परंतु अजितदादांच्या पाठीमागून ज्या संघटना बारामतीत येतील, बारामतीची चांगली झाल्याशिवाय राहणार नाही. दर शिवजयंतीला, रामनवमीला, उरुसाला दंगल होणार म्हणजे होणार. अजितदादांच्या लक्षात हे येत नाही की अजितदादांच्या पडद्यामागून या संघटना बारामतीत शिरकाव करतील आणि गेल्या 70 वर्षात पवार साहेबांनी या गोष्टीपासून दूर ठेवलेली बारामती आपण हातात हात घालून सुखदुःखात एकमेकाच्या सोबत राहून जी एकोप्यानं जपलेली ही बारामती, जातीवाद तर प्रचंड केला या लोकांनी, तुम्ही पाहिलं असेल. अगदी अशी अशी माणसं आणली ज्यांनी पवार साहेबांचा बाप काढला. विधानसभेच्या निवडणुकीला पाहिलं असेल, त्यांचाच नारळ पवार साहेब फोडायला जात आहेत, आदरणीय अजितदादा फोडायला जात आहेत. हे दुर्दैव आहे आपल्या सगळ्यांचं. फोडू द्या, राजकारणात गणित जुळवायचे असतात, बिघडवायचे असतात, परंतु ज्यांनी बारामतीत येऊन पवार साहेबांचा बाप काढला त्या माणसांचा नारळ अजितदादा फोडतायत, ह्याच्यापेक्षा जास्त दुःख आम्हाला नाही. आणि त्याच्याहून मोठी गोष्ट तुम्हाला सांगतो, त्या दिवशी कन्हेरीला आपल्या प्रथेप्रमाणे त्यांनीही फोडला, आपणही नारळ फोडला. मारुतीराया तर ते शक्तीचा उद्गात आहे आणि ते सत्याच्या बाजूने उभे राहतात, त्यांनी असत्याची साथ कधीच नाही दिलेली. तसे तर रावण त्यांना जवळचे होते, ते किष्किंदाचे होते, कर्नाटकचे, तिथून लंका जवळ आहे ना, अयोध्या लांब आहे. त्यांनी साथ कोणाची द्यायला पाहिजे होती? शेजारच्याची. शेजारच्याची नाही दिली, त्यांनी सत्याची साथ दिली. त्या कन्हेरीच्या मारुतीरायाच्या मंदिरासमोर आपण पाहिलं असेल, एक बांदल नावाचा एक तडीपार गुंड, ज्याच्यावरती कमीत कमी 50 गुन्हे असे दाखल आहेत की शेतकऱ्यांच्या जमिनी थोडीशी टोकन अमाऊंट देणे, चेक पेमेंट करणं आणि नंतरच्या पैशासाठी पैसेच न देता त्या जागेचं पोझिशन घेणं, असे 50हून अधिक गुन्हे दाखल आहेत. 3-3.5 वर्ष तुरुंगात काढलेला माणूस त्या कन्हेरीच्या पवित्र मैदानात, जिथे 1967 साली स्वर्गीय आप्पासाहेब पवारांनी आणि इतर ज्येष्ठ मंडळींनी आदरणीय पवार साहेबांच्या प्रचाराचा नारळ फोडला की आजपासून शरद आम्ही आमच्या घरातला, म्हणजे हा मुलगा, म्हणजे आप्पासाहेब बोलले की आता शरदला आम्ही बारामतीकरांना वाहतोय म्हणून जो काही निर्णय घ्यायचा तो तुम्ही घ्या. त्याच जागेवरती ह्या बांदल नावाच्या गुंडानं आदरणीय पवार साहेबांच्या तब्येतीवरून कुचेष्टा केली. राजकीय टीका करू देत, आम्ही सहन करू, आम्हाला हीच शिकवणूक आहे पवार साहेबांची, कुणी काही बोलू देत, आपण आपली पातळी सोडायची नाही. आणि सर्वात जास्त खंत वाटली की 20 वर्षापेक्षा इथे जसे मामांनी सांगितले की 35 वर्षापासून दादांचं काम करणारे खूप कार्यकर्ते, पानसरे साहेब मी पण 20 वर्षापासून आदरणीय दादांचा खंदा समर्थक आहे. परंतु ज्यावेळेस बांदल पवार साहेबांच्या प्रकृतीवरून टीका करत असताना अजितदादा खाली मान घालून हसत होते, मला मेल्याहून मेल्यासारखं झालं. त्यावेळेस जर अजितदादांनी त्या बांदलला थांबवलं असतं की तुम्ही चुकीचं बोलताय, आपल्या कुटुंबातली माणसं तिथं उपस्थित आहेत, माझ्या डोळ्यात पाणी आलं. पवार साहेबांनी काय आजार मागून घेतलाय? आणि दुसरी गोष्ट, दादा बोलले की सुप्रियाताई पायापाशी बसल्यात, युगेंद्र इकडे बसलाय, रोहित इकडे बसलाय, असं दादा बोलले. आणि फोटो टाइम्सला आला, न्यूयॉर्क टाइम्समध्ये तिथले पत्रकार आले होते. न्यूयॉर्क टाइम्सचा पत्रकार काय अजितदादांना बघायला आला होता काय? न्यूयॉर्क टाइम्सचा पत्रकार पवार साहेबांनाच बघायला आला होता. अहो दादा, आणि मी तुम्हाला चॅलेंज करतो, आता बऱ्यापैकी तरुण पिढी गुगल वापरता आपण, पवार साहेबांच्या पाया पडतानाचा नितीन गडकरी साहेबांचा फोटो आहे, पवार साहेबांच्या पाया पडताना देवेंद्र फडणवीसांचा फोटो आहे, राज ठाकरेंचा फोटो आहे, उद्धव ठाकरेंचा फोटो आहे. एक फोटो मला तुम्ही पवार साहेबांच्या पाया पडताना अजितदादाचा दाखवा. हे पवार साहेबांचे कट्टर विरोधक आहेत, पण साहेब समोर आल्यानंतर हे सगळे वाकून नमस्कार करतात. मग काय घरच्या वस्तूची किंमत नाही करायची? आणि मी काल राजूदादांना सांगितलं, दादा आजची परिस्थिती तुमच्यामुळे आली, थोडाशे 80-87 ला हट्ट धरला असता ना, पण राजूदादा कायम देण्याच्या भूमिकेत, घरातला मोठा भाऊ. आप्पासाहेबांनी सांगितले की नाही, आपला भाऊ हयात नाहीये, भावाच्या मुलासाठी काहीतरी करायला हवं, जर आपणच आपल्यातच वाटून घेतलं तर लोक म्हणतील गेलेल्या भावाच्या मुलासाठी काय केलं. आणि म्हणून राजूदादांनी तिथे माघारी भूमिका घेतली आणि दादा कारखान्यावर डायरेक्टर झाले. त्या दिवसापासून मी कालच जळगावमध्ये बोललो राजूदादांना की दादा ही वेळ तुमच्यामुळे आली. हसायला लागले ते, आता जाऊ दे म्हणले, लय मागे नको जायला. हा, पण राजूदादांना जी भूमिका दिली ती त्यांनी आजपर्यंत प्रामाणिकपणे पार पाडली. जो पवार साहेबांचा शब्द तो अंतिम शब्द. त्यांनी सांगितले की होय, ते जर म्हणले की उद्या रोहितला घरी बसवा तर उद्यापासून रोहितला घरी बसवायला तयार आहे मी. कालच बोलले राजूदादा. कारण जोपर्यंत पवार साहेब आहे तोपर्यंत त्यांचा शब्द खाली पडून देणे म्हणजे आप्पासाहेबांच्या आत्म्याला दुःख पोचवल्यासारखं होईल. मी तसंच कालही सांगितलं की जर आता आपले आई वडील आपल्या स्वप्नात येतात ना, माझे तर आई वडील गेलेले तुम्ही सगळ्यांनी बघितलेत, या सगळ्यांनी सांभाळले मला. मी कालही उदाहरण दिलं की जर आप्पासाहेब पवार कधी चुकून दादांच्या स्वप्नात आलेच, हा तात्यासाहेब पवार, आणि कधी दादांना विचारलं की अरे अजित, किंवा दादा म्हणतील, दादांचा तर धाकच आहे, सगळेच दादा म्हणतात, की बाबा असं माझ्या भावाने कोणतं एवढं मोठं पाप केलंय की वयाच्या 85व्या वर्षी त्याला खाली बघण्यासाठी तू एवढी मेहनत घेतोय? तर अजित दादा काय उत्तर देतील तात्यासाहेब पवारांना? नाना, तुम्ही बघितलं असेल तात्यासाहेब पवारांना, हा थोडे तुमचे केस बीस पुढे असतील, थोडा फोटो काढला तर असेच दिसतील तात्यासाहेब पवार. कुणी सांगतील, मी फोटोच बघितले, तुम्ही सगळ्यांनी ओरिजिनल बघितले. कारण तात्यासाहेब पवार जेव्हा गेले तेव्हा माझं कन्फर्म नव्हतं जन्म घेईल का नाही ती. माझा 83चा जन्म आहे, म्हणजे अंदाज लावा.